Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यमी विकास प्रकल्प हा महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम असून ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांचे जीवनमान उंचावणे हे या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट आहे. आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधीच्या सहकार्याने राबविण्यात येणाऱ्या या योजनेतून महिलांना व्यवसाय प्रशिक्षण, कर्ज सुविधा, आरोग्य शिबिरे तसेच शासकीय योजनांचा लाभ मिळतो. या माध्यमातून ग्रामीण महिला आर्थिक विकासात सहभागी होऊन दारिद्र्य रेषेतून बाहेर पडण्याचा मार्ग सुकर होतो. याच योजनेअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ सांगली आणि नवप्रभा लोकसंचलित साधना केंद्र मिरज यांच्यामार्फत सलगरे येथील प्रीती गणेश कांबळे या नवोदित उद्योजक महिलेला स्टॉल उपलब्ध करून देण्यात आला. नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यमी विकास प्रकल्प अंतर्गत हा स्टॉल उभारण्यात आला असून महिलांच्या उद्योजकतेला चालना देण्यासाठी ही संधी महत्त्वाची ठरत आहे. या प्रसंगी सलगरे गावच्या सरपंच सौ जयश्री तानाजी पाटील, उपसरपंच रमेश चाळके, माजी सरपंच तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तानाजी पाटील, सदस्य विजय पाटील, अरुण कांबळे, शिवाजी माळी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले आणि अशा योजनांमुळे ग्रामीण भागातील महिलांना आत्मनिर्भरतेचा नवा मार्ग मिळत असल्याचे मत व्यक्त करण्यात आले.
नमस्ते. महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सांगली अंतर्गत नवप्रभा केंद्र मिरज यांच्याकडून महिला ग्रामीण सशक्तीकरण उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत 3% बाल विकास योजना यांच्या माध्यमातून सलगरे गावामध्ये जय मल्हार महिला बचत गटातून प्रीती गणेश कांबळे यांना आपण स्टॉल देतो आहे. यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून योजना राबवते ही फक्त महिलांना स्वकर्तृत्वावर, स्वबळावरती त्यांचा आर्थिक विकास व्हावा, महिलांचं सक्षमीकरण व्हावं हा मुख्य उद्देश आहे. जेणेकरून महिलांची प्रगती होत असताना त्यांच्या कुटुंबाची प्रगती होईल, यासाठी सहकार्य लाभले आहे ते माविम माननीय जिल्हा समन्वयक अधिकारी श्री कुंदन शिंगारे सर, त्याचप्रमाणे माननीय ADCO Kalpesh Umranikar sir, Navprabha CMRC manager Shri Manoj sir, त्याचप्रमाणे पूर्ण टीम यांच्याकडून मोलाचे सहकार्य लाभले.